कुरुंदवाड घनकचरा ठेकेदाराकडून कामाकडे दुर्लक्ष, कुरुंदवाडचं आरोग्य बिघडलं. कुरुंदवाड स्वच्छ व सुंदर राहावं यासाठी नगरपरिषद प्रशासनानं VDK या कंपनीला 1.75 कोटी रुपयांचा घनकचरा ठेका दिला. मात्र या कंपनीकडून शहरातील कचरा व गटारी स्वच्छ होत नसल्यानं नागरिकांमध्ये संताप पसरलाय. अस्वच्छतेमुळे डासांची उत्पत्ती निर्माण होऊन डेंग्यू सदृश रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. येथील घनकचरा ठेका 1.75 कोटी रुपयाला नगरपरिषदेकडून VDK कंपनीला दिलाय. मात्र हा ठेका शहर स्वच्छ करण्यासाठी की ठेक्यातील रकमेची टक्केवारी घेण्यासाठी देण्यात आला का काय, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. नगरपरिषद प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांची या ठेक्यातील कारभारामध्ये हात ओले झाले असल्याची चर्चा आहे. महापुरानंतर शहरात अनेक ठिकाणी कचऱ्याचे ढीग जसेच्या तसे असल्याचं, तसेच चोपडे गल्ली या ठिकाणी गटारी अनेक दिवसापासून स्वच्छ न केल्यानं डासांची मोठ्या प्रमाणात उत्पत्ती होऊन डेंग्यू सदृश रुग्णांची संख्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढतीये. नगर परिषदेकडून 1.75 कोटी रुपयेचा ठेका दिला असतानाही शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न रामभरोसे कशासाठी, अशी चर्चा शहरातील नागरिकांमधून चौका चौकात होते. नगर परिषद प्रशासनानं VDK कंपनीला तात्काळ शहरातील स्वच्छतेबाबत सूचना करून शहर स्वच्छ करून घ्यावं, अन्यथा येणाऱ्या दिवसात येथील नागरिक रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या पावित्र्यात आहेत.
नगरपालिकेत वारंवार जाऊन तक्रार करून सुद्धा तिने इकडे फिरकत सुद्धा नाही आहे. गटार करून 30 वर्ष झाले हे. 30 वर्ष झालं. आता तिथं तिथं रेकॉर्ड काढलं तरी सुद्धा तिथं निघतंय ते. 30 वर्ष झालं गटार करून, ते गटारीतलं पाणी सगळं जमिनीत मुरायला लागलं आहे. त्याच्यामुळे घुशी लागल्यात. राजू करेल कित्येक वेळा तक्रार केलं, येऊन बघून जाते फक्त, बाकीचं काही कारवाई करत नाही तो.
भोसले गल्ली यो गल्ली इथं 2-3 वेळा नगरपालिकेत जाऊन आलो. कोण काढायला येत नाही, बघायला येत नाही. किती सण करायचं? ढासं हे माती सगळी येऊन इथं ढासळत्या, गटार भरत्या ढासं, डेंगू यायची शक्यता आहे इथं.